जय भीम मंडळी, वेळेचं भान राखून थोडा आवर्जून घेतो कार्यक्रम, कारण खूप लांबून आलेले लोक आहे. तुमच्या सगळ्यांचं पहिल्यांदा आभार मानतो. कोणतंही मोठं नाव नसताना एवढ्या संख्येने तुम्ही आमच्यासाठी आलात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे पहिल्यांदा आभार मानतो. हा एक वेगळा कार्यक्रम आहे, पॅन्थरच्या आठवणी. खूप आठवणी आहेत, खूप काही सांगण्यासारखं आहे. आमचा असा मानस आहे की हा कार्यक्रम महाराष्ट्रभर घेऊन जायचा. जर तुम्ही सगळ्यांनी अशी साथ दिलीत तर जाओ, मी सर्व पॅन्थर्सना विनंती करतो की त्यांनी जर विचार मंचावर आला तर खूप बरं होईल. सगळ्यांनी फक्त पॅन्थर्सनी विचार मंचावर या. आणि ह्या कार्यक्रमाचा उद्देश मी तुम्हाला सांगतो. मला असं वाटलं की दोन पिढ्यांमधला संवाद व्हावा. तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांना ज्यावेळी विचारलं गेलं जगातील सर्वोत्तम गोष्ट कोणती, तर त्यांनी सांगितलं संवाद. आपला संवाद तुटत चाललाय, हा संवाद कुठेतरी सुरू व्हावा म्हणून ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तुम्ही आम्हाला समजून घ्याल. दोन पिढ्यांचा संवाद चालू झाला तर येत्या काळामध्ये आपण या देशाचा इतिहास बदलू शकतो, एवढं मी खात्रीने सांगतो. आपल्या तरुणांमध्ये तेवढी ताकद आहे. आजचा तरुण खूप सक्षम आहे, फक्त एकमेकाला समजून घेतलं पाहिजे. आणखी एक महत्वाची गोष्ट, या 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 स्टेजवर या ना आलं. हा. तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांनी सांगितलं होतं की जंगलामध्ये सगळ्यात पहिला कोंबडा आरवतो, त्यानंतर जंगल जागा होतं, जग जागा होतं. या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आणि बुद्धांच्या विचारांमुळे जागे झालेलं कोंबडे म्हणजे आपला समाज आहे. आणि आपलं काम आहे आरवायचं, इतरांना जागा करायचं. आणि हे आरवणं पॅन्थरपासून सुरू झालं. जे हयात आहेत ते पॅन्थर आहेत. मी बऱ्याच सगळ्यांना बोलवलं होतं, अगदी तरुण पॅन्थर जे होते ज्यांनी कामं केले, कीर्तींना मी बोलवलं होतं, मनोज संसारींना बोलवलं होतं, सुनील खांबे आले. हे नंतरच्या पिढीतले जे पॅन्थर आहेत त्यांनाही म्हटलं होतं की या तुम्ही, कारण पॅन्थर दोन आहेत, अठ्ठ्याहत्तरचे एक आणि चौऱ्याहत्तरचे एक. सगळ्या आठवणी सांगायच्या होत्या, नामांतराच्या आठवणी राहिल्या वेळेअभावी. कार्यक्रम पुन्हा कधी असेल तुम्ही सगळ्यांनी असंच आम्हाला सहकार्य करा. आणि मी सर्व पॅन्थर्सपैकी एकोणी कोणी फक्त सदिच्छा व्यक्त कराव्यात.
मी पॅन्थरचे म्हणजे संस्थापक ज वी पवारांना विनंती करतो. आणखी एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, खूप आहेत यांना सगळ्यांना भेटल्यानंतर KakaSaheb Khambalkar त्यांचं म्हणजे हॉस्पिटलमधून ते आले होते घरी, त्यांची जर तुम्ही क्लिप पाहिली ना तर तुमच्या लक्षात येईल, पॅन्थरच्या आठवणी काढल्यानंतर हा माणूस त्या अवस्थेत उठला आणि बोलायला लागला, तशी त्यांची शूट केली आहे. हे सगळे पॅन्थर असे आहेत, काय सांगायचं. मी जवींना विनंती करतो की त्यांनी दोन मिनिटामध्ये मग आणि सगळ्या सिंगर्सनी स्टेजवर या.
क्रांतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर या आमच्या आदर्शांना अभिवादन करून मी तुम्हा सगळ्यांना आज या ठिकाणी सविनय जय भीम करतो. मित्रांनो, सव्वीस मे एकोणीसशे बहात्तर या दिवशी जन्मलेली ही दलित पँथर, तिचा खरा कालखंड हा जेमतेम तीन साडेतीन वर्षाचा आहे. ब्लॅक पॅन्थर ही आमच्या आधी जन्माला आली होती, त्यांचा सुद्धा कालखंड अत्यंत कमी होता. त्यांचे सुद्धा त्या काळातले पाच नेते होते, आमच्याकडे तरी त्या काळामध्ये पाच नेते होते. आज जगामध्ये मी मुद्दाम आपल्याला सांगतो की जगामध्ये जे दिवसेंदिवस जे काही चाललेलं आहे त्या पार्श्वभूमीवर फक्त दोनच संघटनांचा अभ्यास केला जातो. जगामध्ये फक्त केवळ दोनच संघटनांचा अभ्यास केला जातो. अनेक पी एच डीचे विद्यार्थी प्रबंध लिहित आहेत, पुन्हा पुन्हा या त्यांच्या तीन तीन चार चार वर्षाच्या कालखंडावर अभ्यास केला जातोय. त्या दो दोनच संघटना म्हणजे पहिले आहे ब्लॅक पॅन्थर आणि दुसरे आहे दलित पॅन्थर. या दोन संघटनांच्या पलीकडं कुठलाच कोणत्याही संघटनांचा अभ्यास असा केला जात नाही. आपल्याला सांगायला मला अभिमान वाटतो की बबन सरवदेने सुरुवातीला ज्यावेळेला ते माझ्याकडे आले त्यांनी संकल्पना सांगितली. मी तुमच्या सगळ्यांच्या समोर त्यांची एक उणीव सांगतोय की हा कार्यक्रम दलित पॅन्थरचा आहे, तो जितका द्वेषानं जोशानं व्हायला पाहिजे होता तितका जोशानं त्यांच्याकडून झालेला नाही. आणि ही त्यांची पहिलंकरित्या आहे, ही हे पहिला दिवस आहे, त्यामुळे कसं असं असेल, परंतु त्यांनी जो प्रयोग केला तो प्रयोग अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचं कारण असं की दलित पॅन्थरच्या बद्दल लोकांना खूप समज आणि अपसमज आहे. मी पावणे पाचशे पानाचं एक पुस्तक लिहिलं, दलित पॅन्थरचा इतिहास. तो इतिहास आज जगभर गेलाय. आजच सकाळी मला उत्तर भारतामधून पन्नास हजार आवृत्ती जी काढा असं हिंदीची आवृत्ती निघते, जे संपूर्ण उत्तर भारतामध्ये हा ग्रंथ पन्नास हजार रुपये पन्नास हजारचे प्रति करणार आहेत. माझा इंग्लिशमध्ये तो आला, मी मराठीमध्ये पहिल्यांदा लिहिला, चौथा खंड आहे तो, आंबेडकरचा आंबेडकर चळवळ. याच्यामध्ये सगळ्यांना मी न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचे माझ्यासारखे जे मित्र आहेत, मगाशी यांनी सांगितलं चौसष्ट लोकांना त्या काळामध्ये अटक करण्यात आली होती गीता दहनाच्या वेळेला. त्या चौसष्टच्या चौसष्ट लोकांची मी नावं त्याच्यामध्ये लिहिली. ज्या ज्या जो जो प्रकार त्यांनी ज्यांनी न्याय घेतला त्या सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं असं जे पुस्तक मी लिहिलं, त्यामुळं आज जगामध्ये त्या पुस्तकाचा म्हणजे माझ्याकडेच असे विद्यार्थी आता आहेत, पी एच डीचे विद्यार्थी. मुद्दाम मी काकांना सांगतो, काका माझ्या खूप आधीचे आहेत, मी मुद्दाम सांगतो की जगामध्ये आज पी एच डीचे विद्यार्थी प्रचंड प्रमाणामध्ये निर्माण झाले आहेत. त्याचं कारण दलित पॅन्थरचा हा इतिहास इंग्रजीमध्ये हा जगभर गेलेला आहे आणि तो जगभर नाही गेला, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेबांची चळवळ तिथे गेली आहे. मगाशी त्यांनी एक उदाहरण द्यायचं ते विसरले, आता त्यांनी म्हटलं की खूप सांगण्यासारखं आहे. येणेरे काटेडे नावाचं एक गाव होतं पुणे जिल्ह्यामधलं, येणेरे काटेडे, जुन्नर जिल्ह्यात जुन्नरचं येणेरे काटेडे नावाचं गाव होतं. ह्या येणेरे काटेडेच्या गावामध्ये एका माणसाचा मृत्यू झाला आणि त्यांची जी आपली नेहमीची काय जी स्मशानभूमी असती त्या स्मशानभूमीला दोन दिवसापूर्वी त्यांनी निर्णय असा घेतला होता गावच्या पाटलानं आणि सरपंचानं. गावच्या ठिकाणी दोन सत्ता असतात, एक पोलीस पाटील आणि सरपंच. यांनी निर्णय असा घेतला होता की जो नवीन जो रस्ता एस टीचा रस्ता आहे तो नवीन एस टीचा रस्ता या स्मशानभूमीतून गेला पाहिजे असा त्यांनी निर्णय घेतला. आणि तो निर्णय घेतल्यानंतर एका माणसाचा मृत्यू झाला. दोन दिवस आता स्मशानभूमी नाही, करायचं काय, दोन दिवस ते प्रेत तसंच पडून होतं. माझ्याकडे ते धावत आले, पॅन्थरकडे धावत आले आणि त्यावेळेला मी फुलपगार नावाचे आमचे याच्यामध्ये जिथे वाई संघाने राहत होता, आमच्या वहिनी इथं आहेत, सात रस्ता वहिनी इथं आहेत, त्यांच्याकडे आले. आणि मग मी त्यानंतर त्या गुरुजींच्या बोलले आम्ही तिकडे गेलो. कसे गेलो, एकटे नाही गेलो. मगाशी त्यांनी सांगितलं जसा एखाद्या सिनेमामध्ये अमिताभ बच्चन दा-, दाखवला जातो एकदम करारी किंवा आम्ही गेलो त्या गावामध्ये आणि ते प्रेत तेव्हापर्यंत पडलेलं होतं, दुर्गंधी सुटली होती. आणि आम्ही पाचशे लोक त्या गावामध्ये गेलो आणि सांगितलं हे प्रेत इथंच काम केलं जाईल, त्याचा विधी इथंच होईल. आणि आम्ही पाचशे लोकांच्या ताकदीनं आम्ही त्या दिवशीची ज्यांनी निर्णय घेतला होता तो निर्णय बदलायला लावला आणि आम्ही स्मशानभूमी दिली. म्हणजे जिवंत असताना तर आमच्यावर अन्याय होत होता, परंतु मेल्यानंतर देखील अन्याय होत होता. त्या सगळ्यांना आम्ही त्यावेळेला न्याय देण्याचा प्रयत्न केला. मग ते तो गोणवली असेल किंवा बाकीचे आसखेड असेल किंवा ठाणे जिल्ह्यात इतक्या ठिकाणी आम्ही गेलो, हा माझा दोस्त मला साक्ष आहे. आम्ही इतक्या ठिकाणी ठाणे जिल्ह्यात गेलो, कुठल्या विहिरीमध्ये विष्ठा टाकला, कुठल्या विहिरीमध्ये काय केलं, हे सगळं भिवंडीच्या भिवंडी तालुक्यामध्ये इतक्या इतक्या गोष्टी आम्ही त्या काळात केल्या. परंतु त्या काळातला जो तरुण होता, मी मुद्दाम सांगतोय, माझ्याकडे त्यावेळेला मोबाईल नव्हता, मोबाईलचे दिवस नव्हते. एकटा मी बऱ्यापैकी नोकरीला असलेला, एकटा मी बऱ्यापैकी नोकरीला असलेला, ज्याच्याकडे बँकेत असल्यामुळे जणू काही बँकेत मी माझ्या घरात पैसे त्या नोटा मी छापतो असं समजून सगळ्या प्रकारचा पैसा मी खर्च करायचा, गाडी खर्च करायचा आणि असं सगळं करून आम्ही ते केलं. आणि त्याच्यामुळे असं झालं की आम्ही त्या त्या कमी वयामध्ये कमी दिवसामध्ये न्याय मिळवून दिला. एक आणखी एक महत्त्वाची फक्त मी सांगतो की माझ्यासमोर मगाशी आमचे पोलीस ऑफिसर माझे मित्र दिसले, रवी डोणे, रवी डोणे मला मगाशी दिसले इथं.
रवी डोणे, रवी डोणे
ते साक्षीला आहेत, ते साक्षीला आहेत, ते पोलीस ऑफिसर म्हणून होते. मोर्चाचा लीडर मी होतो, लीड मी करत होतो. आणि मोर्चा कुठं जाणार होता, ज्या भटा ब्राह्मणांना जे ब्राह्मण होते त्यांचा सरकार मार्फत सत्कार व्हायचा, तो सत्कार आम्हाला उधळून लावायचा होता.
आहेत.
मी काय केलं, दादाभाऊ नावाचा, दादाभाऊ साळवे नावाचा माणूस होता, हटकट्टा होता, त्याच्याबरोबर मी वीस लोक घेतले. त्यांना सांगितलं हे पैसे घ्या, कडक इस्त्रीचे कपडे पाडले, सफेद एकदम कडक इस्त्रीचे, जोड दिसता का म्हणा हा दलितांचा माणूस आहे. आणि समुद्राच्या त्या काठावरून त्या काठावरून मी त्या जिथे याचा बंगला आहे, गव्हर्नरचा बंगला आहे, त्या बंगल्यामध्ये त्यांना अगोदर जाऊन सांगायला सांगितलं, बसायला सांगितलं, एकदम चांगले दिसले पाहिजे, दलित दिसता का म्हणे, कपड्यावरून चेहऱ्यावरून दलित दिसता का म्हणे, हे पैसे घ्या आणि चांगले कपडे करा. आणि त्याप्रमाणे ते तिथे गेले. आम्ही मी जर लिडिंग करत होतो, मी त्या हे मला पुन्हा पुन्हा विचारत होते रवी डोणे, मला माहिती नव्हते ते कोण आहेत, ते कोणी असतील मला माहिती आहे, ते पोलीस ऑफिसर होते. ते मला सारखे विचारायचे, मोर्चा जाणार कुठं, किती वाजता निघणार, कसा करणार. मी त्यांना कशाला सांगू, पोलिसांना मी नेहमी कायम तर मी त्या पोलिसांना मी नेहमीच गुंतवून ठेवलं, त्यांना कधीही माझ्या मनात काय आहे ते मी कधीच सांगितलं नाही. परंतु पोलिसांचा तरीसुद्धा मी मित्र राहिलो. आणि जेव्हा तो कार्यक्रम सुरू झाला, त्या भटा ब्राह्मणांचा, धनबाडी ब्राह्मणांचा सत्कार जेव्हा सुरू झाला, तेव्हा दादाभाऊ साळवेच्या सह ते तीस पस्तीस लोक एकदम उठले. आणि मग काय सांगावं तुम्हाला, तर काय अवस्था झाली असेल त्या गव्हर्नरची आणि त्या बाकीच्या लोकांची. हे असं आम्ही गनिमी काव्यानं सुद्धा त्यावेळेला आम्ही अनेक गोष्टी केल्या, नामांतराच्या काळात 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 खूप गोष्टी केल्या, परंतु तो लोकांना इतिहास माहीत नाही, माहीत व्हावा अशी कोणाची इच्छा नाही. खैरलांजीचा प्रकार झाल्यानंतर मी जेव्हा पहिल्यांदा लेख लिहिला, सगळ्यात पहिल्यांदा मी लेख लिहिला, खैरलांजीची आता खैर नाही या भाषेमध्ये लेख लिहिला. त्यानंतर मग खैरलांजीचं प्रकरण सगळं पुढं आलं.
परंतु त्याचं कारण असं, आमची पिढी ही साहित्यिकांची पिढी होती. या कारखाना दलित पँथर हा कारखाना होता. या कारखान्यातून अनेक कवी निर्माण केले, अनेक साहित्यिक निर्माण झाले. हा साधा कारखाना नव्हता. आणि हा जो कारखाना एका वेळा एका बाजूला बाबासाहेबांचा विचार उद्दीपित करणं आणि दुसऱ्या बाजूला हे कवी साहित्यिक या सगळ्यांचं पीक, आम्ही जे पीक पीक पेरत होतो, बी पेरत होतो, यातून आज पाहतोय मी पाहतोय की त्या काळामध्ये आमच्या हातात लेखणी हिरावून घेतली होती. आज अनेक लोकांच्या लेखण्या सरसावलेल्या आहेत, अनेक लोक लिहित आहेत, अनेक लोक वाचत आहेत. त्याचं कारण त्यावेळेला आम्ही स्वतः बी झालो, जमिनीमध्ये आम्ही स्वतःला पुरवून घेतलं, आम्ही गाडून घेतलं. आम्ही गाडून घेतल्यामुळे आज जे पीक उदाहरण आलंय, जे भरभराटून आलं आहे, ते अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून आता आपले गळे गाते झाले आहेत. विद्या विद्यागरचा मनाचा मी आवाज त्याला ऐकला, मला खूप बरं वाटलं. विद्या हे जी मगाशी जी मंडळी गात होती, या गाण्याला लोकांनी वय माझं पंच्याहत्तरीमध्ये मी प्रवेश केलेला आहे, परंतु त्यांनी मला त्यांच्या गाण्यामुळं मी पुन्हा एकदा पंचवीसाव्या वर्षामध्ये गेलो. मी पुन्हा एकदा पंचवीसाव्या वर्षामध्ये त्या काळात ज्या माझ्या मुठी वळत होत्या त्या मुठी आज देखील माझ्या वळायला लागल्या. याचं कारण आता आपण सगळ्यांचे गळे हे गाते गळे झाले, आपल्या लेखण्या आता शस्त्र झाले आहेत आणि शस्त्र झालेल्या लेखण्यामुळं आपला समाज आता खूप वरती येत आहे. हे असं असताना सुद्धा दबा दबाय दबाव यंत्र किंवा दमन यंत्र हे सुद्धा जोराने काम करत आहे. यासाठी लढायचं असेल तर पुन्हा पुन्हा तुम्ही असं मी म्हणत नाही की तुम्ही दलित पंथ नावाची संघटना स्थापन झालीच पाहिजे, हा माझा आग्रह नाही. मला लोक सांगतात पुन्हा एकदा जवी, पुन्हा एकदा दलित पंथासारखी संस्था तुम्ही उभी करा. आणि म्हणलो मीच केली पाहिजे अशातला भाग नाही. तुमच्यामध्ये तुमच्या घराघरामध्ये दलित पंथ निर्माण झाला पाहिजे, प्रत्येक माणसामध्ये ही भूमिका तयार झाली पाहिजे. शिवाजी जन्मावा पण तो बाजूच्या घरात, आपल्या घरात नको. ही जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती सोडून द्या आणि मी स्वतःला मी पॅन्थर म्हणवतो असं म्हणून तुम्ही जर कामाला लागलात तर उद्याची पिढी, उद्याचा समाज हा तुमचाच असेल. बाबासाहेबांनी दिलेलं जे आपल्याला सगळं जे बी बियाणं आहे त्या बी बियाणाला आपण मोठ्या प्रमाणात सुपीक जर करायचं, ही जमीन सुपीक जर करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला हे बाबासाहेबांचं बियाणं आपण पुन्हा पुन्हा त्याचा वापर केला पाहिजे. आणि पुन्हा एकदा माझं सांगणं की मी वयाच्या पंच्याहत्तरीमध्ये प्रवेश केला असला, हे माझे सगळे सहकारी आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या दाढ्या आता सफेद झालेल्या आहेत, त्यांच्या हातात काठी आलेले आहेत. आमच्या पाचापैकी दोन लोक माझे सहकारी मला सोडून गेलेत. आम्ही तिघे आता राहिलो, तिघेही जाण्याच्या मार्गात, कोण जाणार नाही राहणार नाही हे मला कळतंय. पण आमच्या डोळ्यासमोर आम्ही जे काही उरलो ते आमच्या डोळ्यासमोर या समाजामध्ये पुन्हा एकदा तरुण जागा झाला पाहिजे, त्याच्या मुठी वळल्या पाहिजे, आवडल्या पाहिजे आणि त्यांना सांगता आलं पाहिजे, खबरदार आता त्या पाचापैकी एकही नसला तरी त्या, त्या पाचाने पेरल्यामुळे घराघरामध्ये पाच पाच लाख लोक निर्माण झाले आणि ते तुमचा खात्मा केल्याशिवाय राहणार नाहीत, हे तुम्ही त्यांना सांगता आलं पाहिजे. ते सांगण्याची धमक तुमच्या ठेवा. एवढं सांगून मी इथं पुन्हा एकदा या मंडळींचं स्वागत करतो, या आमच्या भवनचं मी स्वागत करतो आणि या गायकांचं स्वागत करतो. आणि तुम्ही इतक्या प्रचंड प्रमाणात कुठल्याही प्रकारचं पत्रक न नसता जर तुम्ही आलात, मी त्याला पुन्हा पुन्हा तुम्ही अशाच प्रकारचं सहकार्य करा. मी प्रत्येकाला असेलच अशातला भाग नाही, हे असतीलच नाही, परंतु तुम्ही मात्र प्रत्येक वेळी त्यांना साथ द्या अशी अपेक्षा करतो आणि इथं थांबतो. जय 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 जय.
मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांनी यांचा सन्मान करावा. शिरा जाधव, मनोहर जाधव, काकासाहेब खंबाळकर आहेत. वय सगळ्यांचे माहीत आहेत. कांताराम सोनवणे आहेत, विष्णूजी शिंदे आहेत, सुरेश जाधव आहेत, विनोद जाधव आहेत.
या महिलांचा देखील उचित सत्कार होत आहे, कारण त्या आमच्या पाठीमागं होत्या.
हा
या यांचा या आहेत, या आहेत भाई संघांच्या, या भाई आहेत,
हा भाई संघार यांच्या मिसेस जर पुढे आहोत जर यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या. हे
या आहेत जयमाला पवार.
हा पवार साहेब. शेवटचं गीत येतोय. भरभक्कम आहेत भिंती प्रामाणिक निष्ठेच्या, भरभक्कम आहेत भिंती प्रामाणिक निष्ठेच्या, स्वार्थासाठी उडणारा नुसताच लाचारीचा धुरळा नव्हे. अरे शौर्याची यशोगाथा ही खेकड्यांचा मेळा नव्हे. अरे शौर्याची यशोगाथा ही खेकड्यांचा मेळा नव्हे, मर्दांचा जल्लोष हा हिजड्यांचा सोहळा नव्हे. हा हिजड्यांचा सोहळा नव्हे.
सैनिक भीमाचे भीमराव आठवारे.
वा,
असे साथ द्या जरा. सैनिक भीमाचे भीमराव आठवारे, सैनिक भीमाचे भीमराव आठवारे, भीमराव आठवारे. चला निळे निशाणा खाली सर्वांनी एक वारे, चला निळे निशाणा खाली सर्वांनी एक वारे,
चला निळे निशाणा खाली सर्वांनी एक वारे, चला निळे निशाणा खाली सर्वांनी एक वारे.
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सारे संघटित होऊ आणि रणांगणी जाऊ, भीमशक्ती जगे पाणी वैर्याला जाऊ. सारे संघटित होऊ आणि रणांगणी जाऊ, भीमशक्ती जगे पाणी वैर्याला जाऊ. मैदान गाजवारे घरात बसता कारे, मैदान गाजवारे घरात बसता कारे, घरात बसता कारे. चल निळ्या निशाणा खाली सर्वांनी एक वारे, चल निळ्या निशाणा खाली सर्वांनी एक वारे,
चल निळ्या निशाणा खाली सर्वांनी एक वारे, चल निळ्या निशाणा खाली सर्वांनी एक वारे.
सैनिक भीमाचे भीमराव आठवारे, भीमराव आठवारे. चल निळ्या निशाणा खाली सर्वांनी एक वारे,
चल निळ्या निशाणा खाली सर्वांनी एक वारे, चल निळ्या निशाणा खाली.
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्वांनी एक वारे.